नमस्कार. सदरचा व्हिडिओ हा हर घर तिरंगा अभियानच्या अनुषंगानं आहे. हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा हे अभियान आपण दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राबवत आहोत. या संदर्भातलं सन्माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक यांचं पत्र आहे, त्यामध्ये हर घर तिरंगा अभियान राबविण्याबाबत सूचित करण्यात आलं आहे. या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये आपल्याला काही उपक्रम राबवायचे आहेत. ते उपक्रम कोणकोणते आहेत तर त्यामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, त्याच्यानंतर तिरंगा मेला, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा कॅनव्हास, त्याच्यानंतर घरोघरी तिरंगा फडकविणे, म्हणजे तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये सर्व शासकीय कार्यालय, त्यानंतर जिल्हा परिषद इमारतीला तिरंगा विद्युत रोषणाई करणे, जिथे शक्य आहे तिथे पंचायत समिती, ग्रामपंचायत इथे सुद्धा विद्युत रोषणाई करणे, सर्व शासकीय कार्यालयावर ध्वजारोहण करणे तेरा, चौदा, पंधरा या तीन दिवस. त्यानंतर तिरंगा ट्रिब्यूट, स्वातंत्र्य सैनिक आणि निवृत्त पोलीस अधिकारी यांचा सत्कार करणे, असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला या कालावधीत घ्यायचे. आपण हे थोडक्यात समजून घेऊ. हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा अभियान सादरीकरण, याच्यामध्ये सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र शासन यांचं हे मार्गदर्शक सूचना आहेत. हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव राज्यात व देशात मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. अमृत महोत्सव आपण मागच्या दोन वर्षापूर्वी साजरा केलेला आहे. त्यानंतर हा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. गेल्या दोन वर्षापासून राज्यात घरोघरी तिरंगा हे अभियान साजरे केले जात आहे. देशामध्ये महाराष्ट्र राज्याने या अभियानाअंतर्गत लक्षवेधी कामगिरी केली आहे. केंद्र शासनाकडून प्राप्त सूचनेनुसार हर घर तिरंगा अभियान देशातील सर्व राज्यात साजरे केले जाणार आहे. महाराष्ट्रात देखील हे अभियान मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येईल. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये घरोघरी तिरंगा अभियान राबवतोय आपण. गेल्या दोन वर्षात घरोघरी तिरंगा ही लोकचळवळ बनलेली आहे. त्यानंतर माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी मन की बातमध्ये दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये त्या भागामध्ये घरोघरी तिरंगा या संदर्भात मांडलेली भूमिका आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या अनुषंगानंच हा हे अभियान राबवलं जात आहे. अभियानाचे समन्वयन आहे सांस्कृतिक कार्य विभाग राज्य समन्वयक आहेत, ग्रामविकास विभाग ग्रामीण क्षेत्राकरता, नगरविकास विभाग नागरिक क्षेत्राकरता आणि माहिती व जनसंपर्क कार्यालय याची व्यापक प्रसिद्धी करणार आहे. आपण थोडीशी माहिती घेऊया की नगर नागरिक क्षेत्रातील घरांची संख्या शहाण्णव लक्ष आहे, ग्रामीण क्षेत्रातील घरांची संख्या एक कोटी शेहेचाळीस लक्ष, दुकाने, खाजगी आस्थापना यासह अडीच कोटी ठिकाणी घरोघरी तिरंगा अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानात प्रमुख नऊ बाबी आहेत. यामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट आणि तिरंगा मेळा. आपण प्रत्येक बाब व्यवस्थित समजून घेऊया. तिरंगा यात्रा काय आहे, तर या चित्रात दिसते त्याप्रमाणे तिरंगा ध्वज घेऊन जी जमलेली विद्यार्थी संख्या आहे, नागरिकांची संख्या आहे, पालकांची संख्या आहे, ही आहे तिरंगा यात्रा. अशा पद्धतीच्या तिरंगा यात्रेचं आयोजन आपण सर्वांनी शक्य तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करायचं आहे. त्याच्यानंतर तिरंगा रॅली. तिरंगा रॅलीमध्ये जसं आपण प्रभात फेरी काढतो तशा पद्धतीची ही तिरंगा ध्वज घेऊन काढलेली रॅली आहे. याच्यामध्ये विविध शासकीय वाहनं, शासकीय कर्मचाऱ्यांची वाहनं, त्यानंतर विद्यार्थी सहभागी होणार आहेत. त्यानंतर तिरंगा मॅरेथॉन, जी दौड आहे, तिरंगा दौड आहे, तिरंगा ध्वज हातामध्ये घेऊन होणारी ही दौड आहे, याला तिरंगा मॅरेथॉन म्हणूया आपण. त्यानंतर तिरंगा देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम. आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रम शाळा स्तरावर राबवत असतो. त्यामधील हा जो उपक्रम आहे तो आपल्या राष्ट्रभक्ती, देशभक्तीला प्रेरणा देणारा, वाढवणारा आहे. या अंतर्गत आपण देशभक्तीपर गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करायचा आहे. त्याच्यानंतर तिरंगा कॅनव्हास. कॅनव्हास पेपरवर हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा अभियान लिहिण्यासाठी प्रत्येक कार्यालयासमोर हा कॅनव्हा कॅनव्हास पेपर चिटकवायचा आहे आणि त्यावर चित्र, घोषवाक्य लिहावायचे आहे. त्यानंतर तिरंगा प्रतिज्ञा. ही तिरंगा प्रतिज्ञा आपल्याला ध्वजारोहण झाल्यानंतर घ्यायची आहे की मी शपथ घेतो घेते की मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. त्यानंतर तिरंगा सेल्फीज आहे. तिरंगा ध्वज फडकवल्यानंतर, तिरंगा ध्वज ध्वजारोहण केल्यानंतर ध्वजासोबत आपल्याला सेल्फी घ्यायची आहे आणि ही selfie W W dot Har Ghar Tiranga dot com या वेबसाईटवर अपलोड करायची आहे. त्यानंतर तिरंगा ट्रिब्यूट, यामध्ये स्वातंत्र्य सैनिक जे आहेत यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घेतलेला आहे, ते स्वतः किंवा त्यांचे नातेवाईक, त्याचबरोबर सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी, सेवानिवृत्त सैनिक कर्मचारी यांचा सन्मान सत्कार करणं हे या उपक्रमाअंतर्गत अपेक्षित आहे. त्यानंतर तिरंगा मेळावा, या ठिकाणी आपण पाहतोय की जसं चित्रात दा दाखवलं आहे त्या पद्धतीनं तिरंगा ध्वजाची रोषणाई करणं, तिरंगा ध्वज जो आहे त्या तिरंगा ध्वजासारखे दिसणारे चित्र, त्यानंतर तिरंगा ध्वजाची प्रत्यक्ष ध्वज याचं प्रदर्शन म्हणजे तिरंगा मेळा. त्यानंतर अपेक्षित कार्यवाही काय आहे? नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान विविध कार्यक्रम उपक्रमाचं आयोजन. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सांस्कृतिक कार्य यांच्या उपस्थितीत ऑगस्ट क्रांती मैदान येथे अभियानास सुरुवात सुरुवात होणार आहे. नऊ ऑगस्ट या क्रांती दिनापासून या अभियानाची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर घरोघरी तिरंगा अभियानाअंतर्गत प्रत्येक घरावर तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट दरम्यान राष्ट्रध्वज फडकवायचा आहे. प्रत्येक गाव शहरमध्ये राष्ट्रध्वज उपलब्ध करून देण्याबाबत ग्रामविकास विभाग, नगरविकास विभाग समन्वय साधतील. यामध्ये पोस्ट ऑफिस, खादी ग्रामोद्योग, खाजगी आस्थापना, महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था यांचा सहभाग असेल. सर्व प्रकारची शासकीय, निमशासकीय कार्यालये, आस्थापने, प्रतिष्ठापने यांनीही या उपक्रमात सहभागी होणे अपेक्षित आहे. नागरिकांनी स्वतः तिरंगा ध्वज खरेदी करून आपल्या घरावर फडकवावा. या अभियानातील व्यापक प्रसिद्धी माहिती जनसंपर्क महासंचालनालयाला देईल. लोकप्रतिनिधी व स्थानिक स्वराज्य संस्था यांना या अभियानामध्ये सहभागी करून घेणे, तसेच माननीय पालकमंत्री महोदयांना आपापल्या जिल्ह्यात या उपक्रमात सहभागी होऊन मार्गदर्शन करावे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय मंत्रिमंडळाचे सदस्य, सर्व लोकप्रतिनिधींनी स्थानिक जनतेला अभियानात सहभागी होण्यासाठी आवाहन करावे. राज्यातील सर्व घरावर तिरंगा ध्वज फडकवणे अपेक्षित आहे. राष्ट्रध्वज जवळच्या पोस्ट कार्यालयात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्हास्तरावरील शहरातील महत्त्वाच्या शासकीय इमारतीवर तिरंगा रोषणाई, राज्यातील मोठ्या धरणावर तिरंगा रोषणाई. त्यानंतर तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राष्ट्रध्वजासोबतची सेल्फी अपलोड करण्यासाठी वेबसाईट हर घर तिरंगा डॉट कॉम वर अपलोड करायची आहे. प्रसार आणि प्रसिद्धी, आकाशवाणीवरून जिंगल व बातमीपत्र, दूरच्या चित्रवाणीवरून जाहिरात व बातमीपत्र, मुद्रित माध्यमातून जाहिराती व बातमीपत्र, शासकीय विभागाच्या संकेतस्थळावर उल्लेख, घरोघरी तिरंगाविषयक गाणी, घरोघरी तिरंगाविषयक माहितीपट, घरोघरी तिरंगाविषयक सेलिब्रिटीचे आवाहन आणि समाज माध्यमाद्वारे प्रचार प्रसिद्धी. अशा पद्धतीचा हा हर घर तिरंगा अभियान आहे. हा हर घर तिरंगा अभियान राबविण्यासाठी आपल्या जिल्हा परिषद परभणी यांनी शाळेच्या वेळात जे बदल केलेला आहे त्या संदर्भातलं हे पत्र आहे. यामध्ये तेरा चौदा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे आणि शाळेची वेळ असणार आहे आठ ते दुपारी दोन वाजून पंधरा मिनिट. याच्यामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित राहणे अपेक्षित आहे. पंधरा ऑगस्टला आपलं दरवर्षीप्रमाणे जे नियमित वेळ असतो त्यानुसार ध्वजारोहण होईल आणि नियमित आपल्या ज्या नियोजन असतं त्या नियोजनानुसार ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. अशा पद्धतीचं ह घरोघरी तिरंगा संदर्भातलं हे पत्र आहे.